तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण तुम्हाला सांगणार आहे आपला बस मोड आणि बस मोडची लिव्हरी विठाई ही कशी download करायची आणि शिवशाही बसची पण आपण आज शिवशाही बसची लिव्हरी तयार download करणार आहे आणि ती माझ्या YouTube चॅनलला आहे. तुम्ही download करा आणि शेवटपर्यंत बघा मी कसं ॲड करतो, कशी टाकतो लिव्हरी, बस मोड कसा टाकतो, शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या चॅनलला जाता जाता subscribe करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की तुम्हाला लय शिकायला भेटणार आहे.
तो चलिए शुरू करते हैं।
तर सगळ्यात पहिले तुम्ही यूट्यूबला या, माझा चॅनल सर्च करा MSRTC gamer, channel उघडा. माझा चॅनल उघडल्यावरती तुम्ही खाली स्क्रोल डाऊन करा, माझे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. MSRTC livery, MSRT bus mod. या बस मोडमधून पहिले शिवशाही बस ह्या मोडची लिव्हरी आपल्याला download करायची. वरती गेलेली पहा, तुम्हाला पहिले अगोदर माझ्या चॅनलचे सगळे व्हिडिओ दाखवून देतो. ही पहा, ही शिवशाही बसची पहिले व्हिडिओ बघा. लिव्हरीला पासवर्ड प्रोटेक्टेड आहे आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये गेल्यावरती ड्राईव्ह गुगलमध्ये आपली लिव्हरी आहे आणि बस मोडची लिंक तुम्हाला दिलेली आहे, तो व्हिडिओ बघा, बस मोड download करा. आता आपण बस लिव्हरी download करूया. हे बघा, जालना ते कोल्हापूर ही लिव्हरी आहे आपली बस, शिवशाही बसची. इथं ड्राईव्ह गुगलमध्ये download अन्वे इन बघा, तिथे जरा ड्राईव्ह गुगलमध्ये download करा बस लिव्हरी आणि पुढं लिव्हरी आता download पडली आहे, लिव्हरी download झालेली आहे. आता आपल्याला जे आरचीमध्ये जाऊन तिला उघडायचे आहे, म्हणजे पासवर्ड टाकून तिला उघडायला जाईल. तर पासवर्ड हे मी काही सांगू शकणार नाही, यूट्यूबमध्ये बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच पासवर्ड भेटेल. हे पहा, आता लिव्हरी आलेली आहे. बस मोड कसं आता हे पहा, मी बस मोड आता आपल्याला आता सगळ्यात पहिले जरा मोबाईल हँग मारतोय का माहिती नाही. बस मोडमध्ये पहिले आता बस मोड कॉपी करा, डिव्हाइस स्टोरेजमध्ये जा, बसेलमध्ये जा, मोड्समध्ये जा, पेस्ट करा. रिप्लेसमध्ये पहिले म्हणजे मी डबल टाकतो तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि नंतर आपल्या बसच्या गेममध्ये जा, इंडोनेशिया Bus simulator Indonesia चालू आलेलं आहे, हे बघू शकता आपण. आता आपण लिव्हरीमध्ये जा, ड्राईव्ह गुगलमध्ये फाईलमध्ये जा. आपण आता फाईलमध्ये गेलेलो आहे, इथं लिव्हरी दिसून शिवशाही दिसली, तर शिवशाही लिव्हरीला आपण हे करा, आता ॲड केलेली आहे आपण लिव्हरी. आता हिला आपल्याला पैसे करायचे काय फ्रीमध्ये घ्यायचे ते तुमच्या मनानं. आता इथून मी पैसे परचेस करणार आहे, पहा पैसे परचेस करणार मी. हे बघा पूर्ण लिव्हरी.
आणि आता मी पैशाने परचेस करतो. पहा केली पहा, माझ्याकडे काही पैसा नाही, पण मी अनलिमिटेड मनीचा गेम घेतला नाही म्हणून दाखवतो मी, नाहीतर मी साधा गेम नाही खेळत. आणि आता तुम्हाला गेम चालू करून दाखवतो कसं आहे कशी नाही. गाडी बघा पहिले कशी. आणि जाता जाता आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंटमध्ये सांगा पुढं कोणती गाडी लिव्हरी तयार करायची, कुठून कुठं लोक जालना ते कुठून, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर ते कुठून. असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, लाईक करा. तर चालू करूया आता गेम, बघूया. मोबाईल पण भलता लॅग मारतो, रेडमी 9 आहे म्हणून. काय नाही, गेम चालू होईन आता थोड्या वेळानं. मोबाईल भलता लॅग मारतो म्हणून काय करा मित्रांनो. आता गेम चालू झाला आहे, आपली गाडी लॅग फिक्शनमध्ये गाडीच खाली पलटी होऊन गेली, काय माहीत नाही, लॅगचा प्रॉब्लेम आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मित्रांनो. जाता जाता एवढंच सांगून जातो, मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कॉमेंटमध्ये नक्की सांगा पुढं कोणता व्हिडिओ आणायचा, मोड कोणता आणायचा, लिव्हरी कोणती तयार करायची बसमध्ये. आपण फक्त MSRTC बसच्या लिव्हरी तयार करत असतो, बाकीच्या कोणत्याच नाही. धन्यवाद, भेटूया. श्री स्वामी समर्थ.